डेअरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, एस एन एफ बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीविडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.
सुनावणीसाठी कोरटकरने उपस्थित राहण्याचा पोलिसांचा अर्ज न्यायालयाने फेटाळला. इतिहासकार इंद्रजित सावंत यांच्याशी आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या आणि छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा अवमान करणाऱ्या नागपूरचा प्रशांत कोरटकर याला कोल्हापूर जिल्हा न्यायालयाने तात्पुरता दिलासा दिला आहे. प्रशांत कोरटकर याने न्यायालयात हजर राहायचे की नाही याबाबत आज बुधवारी सुनावणी पार पडली. या सुनावणीत कोरटकर याच्या जामिनासंदर्भात पुढील सुनावणी सतरा मार्चला होणार असून सुनावणीसाठी कोरटकरने प्रत्यक्ष उपस्थित राहण्याचा पोलिसांचा अर्ज न्यायालयाने फेटाळला आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्या आणि इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी नागपूरचा प्रशांत कोरटकर याने दिली आहे. कोरटकरच्या संभाषणाची क्लिप व्हायरल झाल्यानंतर राज्यभर संताप व्यक्त केला जात होता. तसंच त्याला अटक करून कठोर शिक्षा द्यावी अशी मागणीही सर्वसामान्यांसह विविध संघटनांकडून केली जात आहे. आज झालेल्या सुनावणीनंतर बोलताना सरकारी वकील म्हणाले,
प्रशांत कोरटकर याला हजर ठेवावं, कारण त्याला अंतरिम जामीन दिलेला आहे, म्हणून आपण पोलीस प्रशासनाच्या वतीनं अर्ज दिलेला होता. तथापि नवीन जो कायद्यामध्ये सुधारणा आलेली आहे, म्हणजे क्रिमिनल प्रोसिजर कोडच्या ऐवजी भारतीय न्याय संहिता जी आलेली आहे, त्याच्यामध्ये पूर्वी जी तरतूद होती आरोपीला हजर ठेवण्याविषयी, ती तरतूद आता काढून टाकलेली आहे. ती तशी तरतूद नसल्यामुळे कोर्टाने तो आपला अर्ज जो होता तो नामंजूर केलेला आहे आणि या जामीन अर्जाची अंतिम सुनावणी सतरा तारखेला ठेवलेली आहे. सतरा तारखेला या जामीन अर्जावर सुनावणी होईल आणि मग कोर्ट आपला जो अंतिम निर्णय असेल तो देईल.
कोल्हापूर न्यायालयाने कोटकरच्या जामिनावरील सुनावणी सतरा मार्च रोजी ठेवत त्याने सुनावणीसाठी प्रत्यक्ष उपस्थित राहावे अशी मागणी करणारा पोलिसांचा अर्ज फेटाळल्याने कोरटकर याला तात्पुरता दिलासा मिळाला आहे. याबाबत बोलताना दिलीप देसाई म्हणाले,
सरकारच्या वतीनं माननीय न्यायालयाला जे पत्र दिलं ही तरतूदच नाही.
मग सरकारला हसायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे हे कशासाठी पाहिजे? जो सरकारनं कागद हजरच करायची नाही, पोलिसांच्या मार्फतचा जो हजर केलेला आहे तो कागद हजर करायचा कायद्यात तरतूदच नाही आहे, मग तो का केला? जो मागणी आम्ही केली होती की विशेष आम्हाला वकील आपल्याला पाहिजेत, माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटलो, परंतु आम्हाला तो वकील नेमण्याचा आज आजपर्यंत त्यांचा कुठलाही हा ना ना असं नाही आहे. त्यामुळं हे एक सरकारचं एक षडयंत्र आहे. त्यामुळं नैसर्गिक न्याय मिळेल असं मला वाटत नाही आहे. तरीही आम्ही आमचा प्रयत्न सोडणार नाही. आमच्या छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जो काही त्यांनी अपमान केलेला आहे, तो काही त्यांच्या वेदनादायी त्यांचं वक्तव्य केलं आहे, त्यासाठी आम्हाला अपेक्षित आहे की नैसर्गिक न्याय मिळेल. पण सरकारची ही दिशाभूल पद्धत किंबहुना न्यायालयांना एक पत्र देणे सरकारच्या मार्फत हा कुठल्या कायद्यात काय विषय आहे? तुम्ही त्यांना तुमच्या कायद्यात नवीन कायद्यामध्ये काय तरतूद आहे काय नाही आहे, आरोपीला का हजर केलं पाहिजे, ते पुरावे नष्ट केलेले आहेत ते पुरावे का समोर आले नाही पाहिजेत, याच्यासाठी काहीच नाही. प्रत्येक वेळेला बघतोय तर त्याला अटक होणार नाही, त्याला बेल दिलेला आहे. हा सर्वसामान्य नाग व्यक्तीला होऊ शकते का हो? कुठल्याही परिस्थितीत साधा काही गुन्हा झाला तर ताबडतोब त्याला जेलमध्ये टाकलं जातं. आणि या बाबतीत इतका मोठा छत्रपती शिवरायांचा अपमान करून सुद्धा या चिल्लर माणसासाठी मा मागे बंदा रुपया कोण आहे हा शोधण्याचा.
Majha Maharashtra news, Kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.